ठीक आहे. परिणाम, धरणी मातेकडे पाहिलं आणि धरणी मातेशी बोलू लागले. अवधरणी माये बयनी सांभाळावा कोदंड पाणी. दुःखामध्ये बरं का चौधरी साहेब, दुःखामध्ये माणसं गळ्यात पडून रडतात, वेणी वेणीच्या गळ्यात पडून रडतात. अवधरणी माय बयनी सांभाळावा कोदंड पाणी. सूर्याकडे बघितलं, सूर्यवंशी दिन करा तापू नको रे तू भास्करा, माझा राघव जातो मना. माय येती, माय माय बापांना रडते माता, गळगळ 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 रडू लागली आई. माय बापांनो, आई वडील आपले दैवत आहे. पृथ्वीसारखी व्यापक कोण असेल तर ती आई आहे, आणि आकाशासारखा उंच कोण असेल तर तो बाप आहे. माय बाप बाप आहे. आकाशासारखं उंच कोण आहे, मोठा कोण आहे तर बाप आहे. म्हणून मायबाप आपले तीर्थ आहेत. माता कौशल्या मळमळ मळमळ रडत असताना सुमंतांना अनेक प्रकारे समजून सांगितलं, पण तरी माता राहत नाही. अनेक प्रकार त्या ठिकाणी झालं. भरत शत्रुघ्न मामाच्या घरी बोलून आणले आणि मग राज्याभिषेक करायला सांगितलं. भरताने राज्य नाकारलं आणि भरताने सांगितलं रामाला भेटायला चाला. आणि त्याच वेळेला भरत राम भेटी करता निघाला आणि सगळ्या प्रजाला घेऊन निघाले. कारण आता भरत संत आहे, राम भगवंत आहे, प्रजा जीव आहे. जीवाला देवापर्यंत जायचं असेल तर संतरूपी भरताच्या संगतीत जावं लागेल. आणि मग सगळे निघाले महाराज. भरताच्या समवेत चित्रकूट पर्वतावरती राम होते.